नमस्कार मंडळी, आज मी घेऊन आली आहे साधी सोपी घरगुती अशी बटाटा पातळ रस्सा भाजी. ही भाजी तुम्ही भातासोबत, भाकरीसोबत किंवा पोळीसोबत एकदम जबरदस्त लागते. बनायलाही झटपट आणि एकदम रस्सेदार. रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आपण एक मसाला तयार करणार आहोत. 1 चमचा धने, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा काळी मिरी आणि 1 चमचा बडीशेप. हे आपण मिक्सरमधून जाडसर वाटून घेणार आहोत. आता आपण गॅसवर भांडं ठेवलं आहे. 1 चमचा तेल घालायचं. तेल गरम झालं की हिंग घालायचा. चिमूटभर हिंग घातला की आलं लसूण पेस्ट 1 चमचा घालायची. ही पेस्ट आपण छान तेलावरती भाजून घेऊया. त्याच्यानंतर आपण 4 ते 5 हिरव्या मिरच्यांचे तुकडे केले आहेत ते घालणार आहोत. छान असे तेलावरती परतून घेऊया. चवीनुसार मीठ घालणार आहोत. ही भाजी आपण जास्त झणझणीत बनवणार आहोत, तर त्यासाठी मी इथे 1 चमचा लाल मिरची पावडर ती घालणार आहे. हळद घालणार आहोत अर्धा चमचा. एक चिरलेला टोमॅटो तो घालणार आहोत. इथे तुम्ही टोमॅटोची प्युरी केली तरीही छान होईल, म्हणजे भाजीला एक रस्सा भाजीला एक असा थिकनेस येईल. धने पावडर 1 चमचा घालणार आहोत. इथे मी 4 बटाटे उकडून घेतलेले आहेत, ते सालं काढून घेतलेले आहेत, ते मी थंड करायला ठेवलेले आहेत. टोमॅटो आपला स्मॅश करून झाला छान, तेलामध्ये छान भाजून झाला. इथे आपण जो वाटलेला स्टार्टिंगला जो मसाला केला होता ना, तो आपण 1 चमचा घालणार आहोत. मगाशी जो आपण मिक्सरमध्ये वाटलेला मसाला होता तो आपण 1 चमचा घालणार आहोत त्याच्यामध्ये आणि हा मसाला आपण तेलावर छान परतून घेणार आहोत. इथे सर्व मसाले आपण एकजीव परतून घेणार आहोत. मसाले परतून झाले. इथे शिजवलेले जे बटाटे आहेत ते आपण ह्याच्यामध्ये हातानेच स्मॅश करून टाकणार आहोत, कारण की जास्त फोडीही नाही करायच्या आणि जास्त गाळही नाही करायचा बटाट्याचा. बटाटा हा लागला पण पाहिजे आणि मॅश पण झालेला पाहिजे. सर्व बटाटा मी असंच घालणार आहे आणि तेलामध्ये छान परतून घेणार आहे.
छान तेलावरती परतून झाला की आपण ह्याच्यामध्ये 1 ग्लास पाणी घालणार आहोत. जसं तुम्हाला हवं पातळ जाडसर त्या हिशोबाने तुम्ही पाणी ॲड करू शकता. इथे मी 2 ग्लास पाणी घालणार आहे, कारण की उकळी आल्यानंतर ही भाजी थोडी घट्टसर होत जाईल. पहा, आता आपल्या भाजीला उकळी आलेली आहे. आता आपण गरम मसाला ॲड करणार आहोत आणि आमचूर पावडर ती घालणार आहोत. आमचूर पावडर नसेल तर तुम्ही अर्ध लिंबू पिळू शकता, पण ते खूप सगळ्यात शेवटी पिळून घ्यायचं, अदरवाईज तुमची भाजी कडू होईल. आता आपण ह्याच्यामध्ये कसुरी मेथी घालूया. कसुरी मेथी घातल्यानंतर एकच मिनिटानंतर गॅस बंद करायचा. आता ही आपली बटाट्याची पातळ रस्सा भाजी तयार आहे. आपण ही भाजी पोळीसोबत सर्व करूया. या मंडळी बटाटा रस्सा भाजीवरती ताव मारायला.
रेसिपी आवडली तर comment मध्ये लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा आणि शीतल किचन कट्टावर अशाच नवनवीन रेसिपी बघा.